नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे एक अशी premkatha जी कोणीच कधी ऐकली नाही. एक premkatha आवाजातून जन्माला आलेली. सह्याद्रीच्या पायथ्याशी एक छोटंसं गाव देवकुंड. त्या गावात राहायचा एक मुलगा आरव. जन्मताच दृष्टीहीन. डोळ्यांनी तो जग पाहू शकत नव्हता, पण त्याचे कान, त्याच्या कानांनीच तो संपूर्ण जग रंगवत होता. लोकांच्या पावलांचा आवाज, वाऱ्याची सुसाट झुळूक, दूरच्या देवळातील घंटानाद, प्रत्येक आवाजातून तो ओळखत असे, कोण कसं बोलतंय, कोण कसं हसतंय, कोण कसं जगतंय. एक दिवस संध्याकाळी देवळात भजन सुरू होतं. आरव नेहमीप्रमाणे देवळाच्या पायऱ्यांवर बसलेला आणि अचानक त्याच्या कानात एक आवाज आला. तो आवाज स्वर नव्हता, तो आवाज म्हणजे एक आत्मा होता. गोड, शांत, पण अंगावर शहारे आणणारा. तो आवाजाची मालकीण होती साया. पहिल्यांदाच आरव कोणाच्या आवाजावर प्रेमात पडला. फक्त एक आवाज, पण त्या एका आवाजाने त्याचं आयुष्य बदलायला सुरुवात केली होती. पण सायाच्या आवाजामागे एक रहस्य होतं, जे आरवचं आयुष्य कायमचं बदलणार होतं. ते रहस्य काय, हे आपण पार्ट 2मध्ये जाणून घेऊ.